Audio Jungle.
Sonawane sir यांना मी अशी विनंती करते की त्यांनी पंडित नेहरू, lahujisalve व सुभेदार रामजी सपकाळ यांना पुष्पहार अर्पण करून पूजन करावे. गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तरी आपण ती शांततेने ऐकावी ही नम्र विनंती. पंडित नेहरूचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू तर बहिणीचे नाव विजयालक्ष्मीबाई होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 साली अलाहाबाद येथे झाला. त्यांचा मृत्यू 27 मे 1964 साली दिल्ली येथे झाला. त्यांच्या पत्नीचे नाव कमला नेहरू व मुलीचे नाव इंदिरा गांधी होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
राहणार बालमित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावी. माझे नम्र विनंती. आज मी तुम्हाला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित अनाथ मुलींची माय सिद्धूताई सपकाळ यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ती आपण शांतचित्ताने ऐकावी. माझी नम्र विनंती. अनाथांची माय सिद्धूताई सपकाळ यांचा जन्म वर्धा या गावी 14 नोव्हेंबर 1948 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव अभिमन्यू साठे होते, तर त्यांच्या पतीचे नाव श्रीहरी सपकाळ होते. त्या थोर सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यांचे संपूर्ण जीवन संघर्षमय होते, म्हणून त्यांना समाजाविषयी आपुलकी होती. पुढे त्यांनी अनाथ माझी नम्र विनंती. अनाथांची माय सिद्धूताई सपकाळ यांचा जन्म वर्धा या गावी 14 नोव्हेंबर 1948 साली झाला. त्यांचे वडिलांचे नाव अभिमन्यू साठे होते. त्यांना समाजभूषण पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शेवटी त्यांचा मृत्यू करून माझे मनोगत संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सिंधुताई सपकाळ 14.
आपण एकाच दिवशी चार कार्यक्रम करत आहोत. सर्वात अगोदर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, त्याचबरोबर स्वतंत्र सैनिक क्रांतिकारक लहुजी वस्ताद यांचा जन्मदिवस, या भारताची घटना ज्यांनी लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचा जन्मदिवस म्हणजेच रामजी सपकाळ बाबा यांचा जन्मदिवस देखील आपण साजरा करत आहोत. त्याचबरोबर पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित झालेल्या एक अनाथांची आई म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिंधुताई सपकाळ यांची सुद्धा जयंती आपण आपल्या शाळेतील मार्गदर्शक सर्वांचे प्रेरणास्थान सोनन सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न करत आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसतात असलेले चाचा नेहरू हे मुलांसाठी आणि मुलांमध्ये प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान यांना चाचा या नावाने प्रसिद्धी मिळाली, कारण लहान मुलांमध्ये प्रसिद्ध असलेले आणि भारताची धुरा यशस्वीपणे सांभाळणारे पहिले पंतप्रधान. त्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये वस्ताकी म्हणजेच विद्यार्थ्यांना व्यायामाचं कौशल्य मिळावं, विद्यार्थी हे सुदृढ असावेत, त्यांचं शरीर हे बळकट आणि दांडगं असावं, यासाठी व्यायामशाळा चालवणारे पुण्यातील एक वस्ताद लहुजी राघोजी साळवे यांचा देखील जन्मदिवस आहे. ज्या काळामध्ये मुलींनी चूल आणि मूल हे सांभाळलं पाहिजे, त्या काळामध्ये मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात नेण्यासाठी शिक्षणाची एक आद्यक्रांती घडत होती ती म्हणजे सावित्रीबाई फुले या नावाने. आणि त्यांना शिक्षणासाठी कोणत्या पद्धतीने अडीअडचणी आल्या, शाळेमध्ये जात असताना कशा पद्धतीने त्यांना अडचणी येत होत्या, त्या अडचणीवरती मात करण्यासाठी लहुजी वस्ताद हे कायम त्यांच्या पाठीमागे मोठ्या भावाप्रमाणे राहिले. आपण जाणतो की सावित्रीबाई फुले या जेव्हा शाळेत जायच्या तेव्हा त्यांच्या अंगावरती चिखल, शेण, पाणी हे फेकलं जायचं. मग यापासून संरक्षण होण्यासाठी लहुजी वस्ताद एक बळकट्ट माणूस, शरीराने पिळदार असलेला, व्यायामशाळा चालवणारा, हातामध्ये घुंगराची काठी असलेला, ज्याला बघितल्यानंतर इंग्रज सैन्य सुद्धा पळ काढायचं, असा व्यक्ती या क्रांतीज्योतीला आपल्या खांद्यावरती घेऊन शाळेमध्ये जायचा. मग असं तसं खांद्यावरती घेऊन जात नव्हता, तर त्या सावित्री माईच्या अंगावरती जी साडी आहे ती खराब होऊ नये यासाठी तिला तो मोठ्या पिंपामध्ये, म्हणजेच आज आपण ज्याला ड्राम म्हणतो, त्या ड्राम मध्ये ते घेऊन जायचे. आणि त्यापासूनच मग आपल्याला दिसतं की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांच्या बरोबर असो किंवा माणसांच्या बरोबर असो, जी स्त्री आपल्याला दिसते तर त्या सावित्रीबाई फुलेमुळे. आणि त्या सावित्रीबाई फुले घडण्यामागे जर कोणाचं यश असेल तर ते आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांचं आहे. त्याचबरोबर 14वं रत्न जसं भारतामध्ये आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि या भारताची धुरा ज्या संविधानाने सांभाळलेली आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ज्यांच्या पोटी झाला ते स्वतंत्र सेनानी, इंग्रजांच्या सैन्यामध्ये सेनापती असलेले, आपल्या सर्वांचे परिचित असलेले सुभेदार रामजी सपकाळ बाबा यांचा देखील आज जन्मदिवस आहे.
संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व या भारत मातेचे सुपुत्र ज्यांनी आपल्याला दिले, असे ज्यांचा आज आपण जन्मदिवस साजरा करतो असे सुभेदार रामजी सपकाळ आंबेडकर, लहुजी वस्ताद, त्याचबरोबर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू आणि सिंधुताईबद्दल जे काही आता मुख्याध्यापक संदीप सरांनी सांगितलं यांना पहिली मानवंदना देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्र, आपण नेहमी सांगत असतो मी की कुठल्याही महामानवाची जयंती असेल, स्मृती दिन असेल, यांना अभिवादन करणे म्हणजेच फोटोला हार घालणे नाही, तर त्यांच्या कष्टाचे, त्यांच्या कार्याचं कुठेतरी गौरव व्हावा, त्यांनी केलेली काम आहे त्याच्यातला काहीतरी गुण आपण घ्यावा, तरच आपण त्यांना खरी आदरांजली अभिवादन केलं असं मला वाटतं. कारण संदीप सरांनी सांगितलं की ज्या माऊलीने किती त्याग केला, किती कष्ट केले आणि त्या कष्टातूनच आज अनेक मुलं तिने घडवले, मुली घडवल्या, बरेचसे वकील, डॉक्टर, इंजिनियर भरपूर झाले. तर हे फक्त त्यागामुळे. आणि म्हणून बाबासाहेबांना घडवण्यासाठी सुभेदार रामजी आंबेडकरांनी शिस्तीत खूप, म्हणजे एक वेळेस अशी घटना घडली की बाबासाहेब आंबेडकर जेवण करत होते आणि जेवण करत असताना बाजूलाच त्यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर बसलेले होते. तर बाबासाहेब बोलले की बाप्पा तुम्ही कधी जेवणार, बाबा तुम्ही कधी जेवणार, तू जेव बाबा मी जेवतो. दररोज असंच व्हायचं की जेवण करताना सपकाळ बाबा बाजूला बसलेले आणि भिवा जेवण करायचे. बाबा तुम्ही कधी जेवता, तू जेव मी जेवतो. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले आणि चौथ्या दिवशी बाबासाहेबांना असं वाटलं की मी जेवण झाल्यानंतर बाबा जेवते असं म्हणतात, परंतु त्या जेवताना जेवण काही शिल्लकच नाही, तिथे ताटामध्ये काहीच उरलेलं नाही, मग बाबा काय खातात. तर मग जेव्हा त्यांना कळालं की बाबा साहेबाचे वडील 4-4 5-5 दिवस उपाशी राहायचे, कशासाठी की माझ्या भिवाचं पोट भरलं पाहिजे, तो ज्ञानी झाला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणायचे की माझं पोट या भाकरीने भरणार नाही, तर तो एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, एवढा शिक की समाजाने तुझ्या ज्ञानावर भाकरी मिळवली पाहिजे आणि ती भाकरी खाऊन समाज जर समजा समाधानी झाला तर माझं पोट आपोआपच भरेल भिवा. म्हणजे बघा किती मोठा त्याग होता त्यांचा. आणि म्हणून ह्या सर्व महामानवाची जयंती साजरी करताना आपण प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आदर्श घ्यावा, तर त्यांना असं अभिवादन केल्यासारखं होईल.